नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? आज ना आम्ही चाललेलो आहे बाहेर थोडंसं. आणि ना आता किती वाजलेले? साडेदोन वाजून दहा मिनटं झालेले बरं का. तर आता आपण जाऊया. इथं बा सगळे कसे नटून बसलेले. हे बा, थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. आवरून बसले पण यांनी नाही आवरलं. हे म्हणतो मला नाही यायचं म्हणून ते तसंच बसले. बा एका लाईनीत बसले. हे बाय हाय कर. आम्ही पाया पडायला चाललेलो आहे मंदिरात. ते वरखेडची देवी आहे तिथं, तर तिथं चाललेलो आहे सगळेजण. तर आता पटकन जाऊया. चला मग निघूया आपण. आम्ही पहिले इथं राहत होतो. माझ्या बाबाची बदली इथं होती. तर तिकडं बाई असं घर होतं ते पहिले. आता लय जोरात पाऊस आलेला आहे आणि आम्ही इथं आहे ना कपडे घ्यायला थांबेले. हे बघा सगळे कपडे घेऊन राहिले.
तर हे बघा इथं पाऊस झाला तर इंद्रधनुष्य आलं होतं बघा इथं. कसं दिसतंय बघा मस्त. आणि इकडं बघा ढग कशी झाली. असं ऊन बघा कसं पडू राहिलं तिकडं अलगच.
हे बघा आता मंदिर आलेलं आहे जवळ जवळ. हे बघा मंदिर आहे. हे बघा आता आलेलो आहे आपण. इथे सगळे उभा आहे, वटी सामान ते घेऊन राहिले, नारळ ते. बाई इथे अशी पूर्ण जत्रा सारखं आहे.
जत्रा लय मोठी भरती.
इथे जत्रा लय मोठी भरती बर का. चला आता मध्ये जाऊया आपण पटकन.
इकडे दाखव. चला.
हे बघा आता मंदिर आलेलं आहे. बा बाहेर असं मंदिर आहे ते.
अर्धा ठेवून दे तिथं.
बाय असं मंदिर आहे. दर्शन करून घे तुम्ही पण.
धर ताट
इकडे बघ.
का कपडा दिवर
ते काढून घे.
बघा आता मंदिरात या बघा देवी, ही देवी देवी बघा अशी.
ए, इकडे बघ. टिक्का
असं काही मंदिर आहे. यांचे फोटो चालू आहे बघा. कुठे बी फोटो फोटो चालू राहते. इकडं बाबा आहे, फोटो काढून राहिले. हे बघा दोघं जण आहे. अशी देवी आहे बघा. कुत्रं बघा कसं बसले, टिक्के टिक्के लावून दिले त्याला बी. थांबा असं थांबा. हम्म हे असं मंदिर आहे बघा, लय मोठं मंदिर आहे. भेटू तुम्हाला थोड्या वेळात, थांबा आता. बसल्या बघा इथं खोबरं खाऊ राहिले सगळेजण बसले. दर्शन झाले, आता चाललो बघा आपण घरी जायचे आता.
थांब रे, थांब इथं.
तिकडे जायचे का अक्का? ते तिकडं पाण्याकडं.
काय माहित आता बाबा तिकडे नाही न्यायचे बोट.
इकडं कोणतं मंदिर आहे छोटं?
थांब, घेते मी त्याला. दर्गा काय.
इकडं पण एक मंदिर बघा छोटं. पाया बिया पडून घेऊ आपण बघा. बघा असं दर्शन बिर्शन झाले आता. असं मंदिर आहे बघा मोठं. दीदीने दाखवलंच असेल तुम्हाला. हे बघा मोठं मंदिर आहे लय. तिकडं पाणी आहे अजून. पाऊस चालू आहे बघा हे. बघ कशी येईल दीदी पळत पळत.
तर मित्रांनो, आता आपण आलोय शिरसगावच्या देवीला दर्शन करायला. इथं बघा मंदिर आहे, पाय धुवून घेऊ आपण. नवीन बांधकाम झालं बघा हे. मध्ये जाऊन येऊ आपण आता. हे इथं चपला काढून घेऊ. हे असं काय इकडे बी बघ मंदिर, इकडे बी खाली बघ मंदिर आहे, खाली बघ. खाली कस काय घे.
पाया पडा.
चला पाया पडून घे, चला पाया पडून घे. साडी बघित भारी ती.
साडी किती मस्त घातलेली बघ. साडी किती मस्त घातलेली बघ. फॅन चालू आहे देवीला.
कुठं मधी मधी फॅन चालू आहे पाय.
चल पाय पड. इडा पिडा घेऊन जा.
हे असं मंदिर आहे बघा. इकडून पण दरवाजा आहे तिला. तिन्ही बाजून दरवाजा त्याला. हो का, तिन्ही बाजून दरवाजे.
काय कसं आहे तूप तूप
अगं लाईटची दिवी आहे ती.
लाईट लावलेली आहे.
तूप आहे तूप. तूप बी टाकली मावशी आणि लाईट बी लावली. बाहेर जाऊ. असं काही मंदिर आहे बघा. ठुल्ले बघा देवीच्या. एवढा मोठा हॉल आहे. चला आता आपण आहे ना गाडीकडे जाऊ आपले. मंदिर आहे बघा.
इकडे दीपमाळ आहे बघा किती मोठी. चला ही गाडी बघा, हे असं काही गाव आहे. चला आपण आता आहे ना गाडीत बसून घेऊया. लय पाऊस झाला बाबा इकडं, काय करावा बघा. हे गाडी गाडी बी लय इंटरनॅशनल आपली माहिती का. ही एक एक जण येऊ राहिली बघा. आता मम्मी आली. असं गाव आहे बघा हे. इकडं पण एक मंदिर आहे, कशाचं आहे काय माहिती. हे मोठं मंदिर आहे बघा.
हे बघा आता आपण घरी चाललेलो आहे. इथं सगळीकडं ऊस आहे, ऊस आणि कापूस. आणि कापूस आहे ना वल्ला झालेला आहे. इकडे लय पाऊस आला होता. बा ऊस. हे बघा वातावरण कसं झालेलं आहे. तर चला आपण लवकर लवकर घरी जाऊया. आम्ही घरी आलेलो आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण आहे ना, मी आहे ना उद्या दाखीन उद्याच्या व्हिडिओमध्ये कपडे दाखीन नाही झाले. आता आमच्या घरी पाहुणे येऊ राहिले आणि व्हिडिओ पण लय मोठा होणार आहे, त्याच्यामुळे सॉरी, नंतरच भेटते मी. आता व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.